नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. संक्रांत जवळ येत आहे, त्यामुळे आज आपण ब्लॅक साडीचं कलेक्शन पाहायला जाणार आहोत. चला तर मग.
इकडे बघू शकता फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहोत शहनाई श्रीहरी सारीज तर या होलसेल साडीच्या डेपोला. तर आज आपण इथं फक्त कव्हर करणार आहोत ब्लॅक साड्यांचं कलेक्शन. तर हे जे शॉप आहे, तर हे शॉप कुठं आहे, तर तुम्ही इकडे बघू शकता. हा जो ब्रिज आहे या बाजूला, तर हा हडपसर कडून सासवड रोड कडे जाणारा ब्रिज आहे, फुरसुंगीचा ब्रिज. तर या ब्रिज पासून इथं ब्रिज संपला की लगेच हे शॉप आहे. आणि इकडे हा रोड जो आहे तो रोड जातो पूर्ण सासवडला. तर हा हा जो ऍड्रेस, पूर्ण जो ऍड्रेस जो आहे तर तो हिंदुस्तान लिव्हर समोर मंतरवाडी फुरसुंगी असा ऍड्रेस आहे. तर हे खूप मोठं असं शोरूम तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर इथं आज आपण फक्त संक्रांती साडीच्या ब्लॅक साड्यांचं कलेक्शन कव्हर करणार आहोत. चला तर मग आपण आता आतमध्ये जाऊया आणि तिथं काय काय कलेक्शन आहे ते पाहणार आहोत. आपण आता शॉपमध्ये एंट्री केलेली आहे. बघू शकता खूप भव्य असं गोडाऊन आहे. तर आपण ब्लॅक साड्यांचं कलेक्शन जे आहे ते पाहणार आहोत. इकडे बघू शकता हे ब्लॅक साड्यांचं कलेक्शन इथं आहे आणि या एकदम सिंपल अशा साड्या आहेत, म्हणजे सर्वसामान्य गृहिणी असतील तर त्यांना नक्कीच घेता येतील. तर आपण आता या साड्यांची प्राइस आणि हे काय सूत आहे दादांना विचारणार आहोत.
हे दोनशे पंच्याहत्तर रुपयाच्या रेंजमध्ये येईल. कपडा आणि क्वालिटी चांगली आहे.
दोनशे पंच्याहत्तर सिल्क मटेरियल बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकता.
सिल्क मटेरियल आहे त्या साडीचं. हा,
आणि एकदम रिझनेबल असे रेट आहेत तिथं. आणि हे जे आहे
हे चारशे वीस रुपयाच्या रेंजमध्ये बसेल. हे वेटलेस कपडा आहे.
चारशे वीस आणि सगळे विथ ब्लाउज पीस आहेत.
हा हा प्रत्येक साडीला ब्लाऊज येणार.
ओके,
कुठलीही साडी पहा, प्रत्येक साडीला ब्लाऊज येणार.
बघू शकता खूप सुंदर अशी साडी आहे. कलर कॉम्बिनेशन पहा, खूप सुंदर असं आहे. संक्रांतीसाठी तुम्हाला घ्यायच्या असतील आणि एकदम तुम्ही सर्वसामान्य गृहिणी असाल तर तुमच्यासाठी नक्कीच खूप छान कलेक्शन आहे.
खण साडीमध्ये पण पॅटर्न आहे.
त्यानंतर खणमध्ये सुद्धा आहे, बघू शकता खण पॅटर्न खणचा दिसतोय पण सिल्क मध्ये ना,
प्रॉपर खण नाही आहे, डिझाईन डिझाईन खणाची आहे.
पाहू शकता इकडे डिझाईन फक्त याला खणाची दिलेली आहे. सिल्क मध्ये ना हे मटेरियल.
हा, दोन तीनशे सत्तर रुपये.
याची काय प्राइस आहे बघू शकता, याची तीनशे सत्तर रुपये प्राइस आहे. सिल्क मध्ये आहे, खूप छान अशी आहे साडी. त्यानंतर हा पण पॅटर्न पहा, खूप सुंदर आहे.
हा चारशे रुपयाच्या रेंजमध्ये येणार पॅटर्न.
चारशे
हे असं आहे.
बघू शकता, ही पण साडी खूप सुंदर आहे, मस्त डिझाईन आहे एकदम. त्याच्यावरती छान छोटेसे
प्रत्येक साडीमध्ये विथ ब्लाऊज पीस येणार. कुठलीही साडी बघा तुम्ही, ब्लाऊज पीस आहे.
स्टोन पाहिलेले आहेत.
हा ब्लाऊज पीस रनिंग मध्ये ब्लाऊज आहे येणार.
हा ब्लाउज पीस आहे, बघू शकता ब्लाउज पीस प्लेन आहे आणि त्याला बॉर्डर दिलेली आहे थोडीशी.
अ, कोणतं याचं सूत काय
हे वेटलेसमध्येच येणार.
बघू शकता, खूपच सुंदर आहेत साड्या.
ब्रासोमध्ये पण आहे. हे ब्रासोची चारशे तीसमध्ये, हे पण छान दिसेल साडी.
ब्रासो मध्ये बघू शकता, ब्रासो मध्ये पण खूप सुंदर अशी साडी आहे.
हा डिझाईन वगैरे पण भरपूर भेटतील ह्याच्यामध्ये तुम्हाला. हे बघा.
वाव,
हा पदर येतो साडीचा आणि ऑल ओव्हर रनिंगमध्ये साडी येणार आहे अशी
ओके. याचं ब्लाउज पीस, हा ब्लाउज पीस पण आहे याच्यामध्ये.
आहे ना. हा ब्लाऊज येतो,
बघू शकता, खूप सुंदर असं ब्लाउज पीस आहे याचा.
ब्रासोमध्येच ब्लाऊज येणार.
आणि छान छोटीशी अशी लेस आहे, त्याला समोसा लेस आहे लावलेली. ऑल ओव्हर साडीला सुद्धा अशी लेस आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान असं कलेक्शन आहे. आता आपण थोडंसं याच्यापेक्षा कॉस्टली थोडंसं कलेक्शन असणार आहे ते पण पाहणार आहोत. या ज्या आहेत सुरुवातीला मी तुम्हाला एकदम सिंपल साड्या दाखवल्या.
हे पण छान आहे, तीनशे सत्तर रुपयाच्या रेंजमध्ये. हा तीनशे सत्तर.
वाव, बघू शकता खूपच छान आहे.
कलर वगैरे भरपूर येतील सेम याच्यामध्ये तुम्हाला, फक्त फुलांचे कलर चेंज येणार.
बघू शकता खूप सुंदर. याचे जे फ्लॉवर प्रिंट जे आहे त्याचे कलर चेंज तुम्हाला मिळणार आहेत, वेगळे वेगळे कलर मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. खूप सुंदर अशी आहे ही प्रिंट, बघू शकता प्रिंट खूप छान आहे त्याची.
हा ब्लाऊज पीस येणार,
वाव, ब्लाउज पीस पण बघू बघू शकता तुम्ही, एकदम वेगळं असं ब्लाउज पीस आहे. खूप छान असं लुक येणार आहे साडीला. आणि त्याला अशी थोडीशी बॉर्डर दिलेली आहे छोटीशी. ही जी साडी पाहिली तुम्हाला मी म्हटलं त्याच्यामध्ये कलर प्रिंट फक्त वेगळी येणार आहे. तर इथं बघू शकता ही फ्लॉवर प्रिंट जी आहे ती वेगळी वेगळी आहे प्रत्येक साडीची. बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स भरपूर आहेत आणि खूप सुंदर अशा आहेत या साड्या, पाहू शकता तुम्ही.
हे कॅटलॉग पीस मध्ये येणार. हे सहा पीसचा सेट येणार असं.
सहा पीसचा बघू शकता तुम्हाला जर शॉपसाठी तुम्हाला जर न्यायच्या असतील तरी सुद्धा इथं होलसेलमध्ये मिळणार आहेत या साड्या. तर सहा पीसचा असा सहा कलर मध्ये सेट आहे हा. एकदम रिझनेबल रेट आहे, होलसेल रेट आहे. तुम्ही नक्कीच या शॉपला भेट द्या. आता तुम्ही ही जी साडी पाहताय तर ही पण साडी बघू शकता, खूप छान अशी बॉर्डर आहे साडीला दिलेली.
ब्लॅक तर नाही,
आणि हा जो आहे ब्ल्यू कलर आहे, पाहू शकता खूप सुंदर असा लुक येणार आहे. आणि फक्त साडी ही तीनशे नव्वद ला आहे आणि सिल्क मध्ये याचं सूत आहे खूप छान असं. तर याच्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला कलर मध्ये घ्यायचे असेल तर कलर मध्ये सुद्धा तुम्हाला साड्या या मिळणार आहेत. बघू शकता कलर सगळे. येल्लो कलर आहे, खूप छान अशी त्याला ग्रीन बॉर्डर आहे. आता ही एक साडी बघू शकता, डेली यूज साठी पण खूप सुंदर अशी साडी आहे. याची काय प्राइस आहे?
दोनशे पंच्याण्णव.
दोनशे पंच्याण्णव.
हा टू नाईन्टी फाय.
बघू शकता खूपच सुंदर असं सूत एकदम छान आहे याचं. कसंही तुम्ही डेली यूज साठी म्हटलं तरी बिलकुल त्याला प्रेसची गरज नाही पडणार आहे, इतकं सुंदर सूत आहे. आणि त्याचा ब्लाउज पीस पण बघू शकता, खूप छान असा ब्लाउज पीस आहे.
No idea.
ही एक साडी पहा, चारशे पन्नास ची आहे, खूप सुंदर अशी आहे. याला छान अशी बॉर्डर दिलेली आहे. हे पहा असा लुक दिसणार आहे साडीचा.
आणि फक्त हा व्हिडिओ जोपर्यंत तुमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचतोय, काही वेळेस असं पण होऊ शकतं प्राइस मध्ये कमी जास्त होऊ शकतं, प्राइस वाढू शकतात. तर त्याच्यामुळं आत्ता ज्या प्राइस सांगितल्या त्या डिसेंबर दोन हजार तेवीसच्या प्राइस आहेत आणि तुम्ही जसं जसं लेट येताल तशा प्राइस थोड्याफार का होणार चेंज होणार आहेत. आता आपण इथं अजून थोडंसं जास्त रेंजवालं कलेक्शन पाहतो आहोत ब्लॅक साडीचं. अं, याचा रेंज काय आहे साड्यांची सगळ्या?
हे मॅडम आठशे सत्तरला आहे. हे एकोणीसशे चाळीसचे आहे. हे एकोणीसशे चाळीस, हे अठराशे साठ रुपयाचे शिमर मध्ये आहे.
ओके,
थोडेसे पॅटर्न पण असे थोडे नवीन आहे, काहीतरी वेगळं.
पाहू शकता खूपच सुंदर अशी साडी आहे.
हे बघा,
वाव, बघू शकता खूप सुंदर डिझाईन आहे साडीमध्ये आणि पूर्ण शाईन आहे साडीला. छान त्याला असं स्टोन वर्क दिलेलं आहे, खूप छान असं, खूप छान अशी शाईन आहे साडीला.
चमक वगैरेचे काही प्रॉब्लेम नाही येणार. चांगल्या क्वालिटी परीची ब्रँडेड साडी आहे.
बघू शकता, पाहू शकता एकदम पोस्टर पीस आहे हा. खूप सुंदर साडी आहे. आपण पाहतो याच्यावरती थोडस कॉपर, वो कॉपर है ना उस पे प्रिंट.
अं, जी हेवी ब्रासो मध्ये, हेवी ब्रासोची साडी आहे.
ओके,
हे बघा,
वाव, बघू शकता खूपच सुंदर अशी साडी आहे.
एकोणीसशे चाळीस रुपये,
क्या रेंज है इसका?
एकूण उन्नीस सौ चालीस.
बघू शकता खूप सुंदर अशी आहे आणि याचं हे पाहू शकता तुम्ही खूप छान असं डिझाईन आहे आणि ब्लॅक वरती ते खूप छान असं उठून दिसतंय. आणि हा जो पोर्शन आहे हा पदरचा आहे आणि इकडे बघू शकता खूप छान असं कट दिलेलं आहे इथं साईडने. एक साडी बघतोय आपण, खूप सुंदर अशी साडी आहे.
हे कॅटलॉग पीस आहे, वन वन पीस.
वाव, बघू शकता कॅटलॉग पीस आहे हा आणि साडी तुम्ही बघू शकता याला खूप छान असे टसल्स दिलेले आहेत असे पाहू शकता खूप सुंदर असे टसल्स दिलेत आणि बॉर्डर दिली आहे त्यात समोसा लेस आहे बारीक अशी आणि ब्लॅक वरती हे खूप छान असं उठून दिसतंय. पाहू शकता याच्यावरती खूप सुंदर असं छान वाटतंय. ही बुट्टी जी दिलेली आहे मस्त वाटते एकदम. क्या रेंज है इसका?
ए वन थाउजंड.
One thousand. बघू शकता एक हजारला खूप सुंदर अशी साडी आहे ही. इकडे बघू शकता एकोणीसशे चाळीस ची ही साडी आणि खूप सुंदर अशी साडी बघू शकता तुम्ही,
एकोणीसशे चाळीस ब्रासो मध्ये सॉफ्ट
ब्रासो में. त्यानंतर इथं ही प्रिंट मध्ये बघू शकता, जॉर्जेट मध्ये आहे आणि प्रिंटिंग मध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी साडी.
जॉर्जेट आएगा, संकट मोचन की साड़ी
याचं पोस्टर बघू शकता आठशे सत्तर.
आठशे सत्तर.
त्याच्यामध्येच अजून दुसरी एक आहे प्रिंट मध्येच आहे आणि त्याला छान बॉर्डर आहे. या दोन्ही साड्यांना तुम्ही बघू शकता बॉर्डर दिलेली आहे छानशी.
त्यानंतर हे एक डिझाईन आहे ब्लॅक वरती, बघू शकता खूप सुंदर असं हे उठून दिसतंय डिझाईन मस्त. आणि प्रत्येक साडीला बॉर्डर दिलेली आहे छान त्यांनी. इथे जो आहे हा भाग आहे तो ड्रेस मटेरियल वगैरेचा आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत बॉर्डरच्या साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी. तर बॉर्डरच्या ब्लॅक साड्या आपण आता पाहणार आहोत.
पूर्ण आता एवढ्या घेतल्यानंतर.
पाहू शकता लग्न सराई आहे, त्यामुळे भरपूर असं कलेक्शन इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण आता इथं बॉर्डरच्या ब्लॅक साड्यांचं कलेक्शन बघतोय. अं, भैया जी ये साडी कितने की है, प्राइस क्या है इसकी?
हाँ, ये आएंगी ये एक हजार.
ओके, बघू शकता ये मटेरियल कौन सा है इसका?
हाँ, ये सॉफ्ट सिल्क में काठ पदर में.
पाहू शकता खूप सुंदर असं आहे आणि डिझाईन सुद्धा, याची बुट्टी सुद्धा बघू शकता, लहान मोठी बुट्टी दोन्ही आहे आणि छान अशी बॉर्डर आहे आणि मस्त कलरफुल छान असा पल्लू दिलेला आहे याचा. पाहू शकता खूप छान असं कलेक्शन आहे.
डिजाइनर ब्लाउज है,
इसका ब्लाउज पीस
ब्लाउज.
बघू शकता, याचा हा ब्लाउज पीस आहे, खूपच सुंदर असा आहे, छान नाजूक बुट्टी आहे आणि अशी बॉर्डर दिलेली आहे. खूपच छान साडी आहे. वाव, बघू शकताय खूपच सुंदर अशी साडी आहे. ब्लॅक वरती डिझाईन आहे मरून कलरचं, खूपच छान साडी आहे. आणि त्याची बॉर्डर पण बघू शकता, एक खालची बॉर्डर जी आहे ती मोठी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पूर्ण साडी अशी आहे आणि त्याच्यावरती इकडे वरची साईडची बॉर्डर छोटीशी आहे आणि लाइनिंग मध्ये पल्लू येणार आहे त्याचा. इसकी रेंज क्या है?
ये छह सौ रुपये.
ओके, विद ब्लाउज पीस है ना ये भी?
हाँ,
कॉन्ट्रास्ट है या रनिंग है ब्लाउज पीस?
रनिंग में आएंगे.
याचा ब्लाउज पीस तुम्ही बघू शकता, ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये आहे पण सेम डिझाईन मध्येच आहे पूर्ण. आणि त्याला सुद्धा एक साइडला मोठी बॉर्डर, एक साइडला बारीक बॉर्डर अशी दिलेली आहे. आता ही एक बघू शकता सुंदर अशी सिंपल सोबर अशी काठपदरची साडी आहे, ब्लॅक आणि त्याला पॅरोट ग्रीन कलरची बॉर्डर आहे, बघू शकता. आणि खूप सुंदर अशी मोराची बुट्टी आहे याला. इसकी रेंज क्या है?
ये आएंगे पाँच सौ साठ.
पाहू शकता खूपच सुंदर असं आहे. हे पहा इकडे मोराची बुट्टी दिलेली आहे पूर्ण आणि छानशी बॉर्डर आहे त्याला ग्रीन कलरची. आणि पल्लू बघू शकता तुम्ही, पल्लू असा आहे लाइनिंग वाला.
अशा प्रकारचं भरपूर कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. ब्लॅकवरती कॉपर कलरचं डिझाईन किंवा सिल्वर कलरचं डिझाईन बघू शकताय. बॉर्डरसुद्धा लहान मोठ्या अशा आहेत. त्याचप्रमाणे इथं इरकल साड्यांचं कलेक्शनसुद्धा आहे ब्लॅकवालं, पाहू शकता इकडे. खूप सुंदर अशी साडी आहे, खूप छान सूत आहे साडीचं. आणि तुम्ही ज्यावेळेस शॉपला भेट देताल त्यावेळेस शॉपमध्ये तुम्हाला अजून भरपूर व्हरायटी पाहायला मिळणार आहे. इथं फक्त इथं थोडीशी व्हरायटी तुम्हाला दाखवली, पण साडी घ्यायला जाताल त्यावेळेस तुम्हाला भरपूर व्हरायटी याच्यात पाहायला मिळणार आहे, बघू शकता तुम्ही. फक्त इथले, अ, जे रेट सांगितले ते रेटमध्ये जर तुम्ही खूप लेट गेले तर, अ, थोडंसं रेटमध्ये चेंजेस होऊ शकतात. आता ही बॉर्डरमध्ये होती साडी एक. त्यानंतर या डिझायनर आहेत ब्लॅकमध्ये, बघू शकता ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन किती सुंदर असं दिसतंय. खूप छान डिझायनर साड्या आहेत, त्याच्यावरती स्टोन वर्क आहे बारीक बारीक. ब्लॅकवरती कॉपर कलरचं डिझाईन, गोल्डन डिझाईन. एक साडी ओपन करून दाखवते आता, बघू शकता ही ब्लॅक आणि रेड किती सुंदर अशी साडी दिसतीये. संध्याकाळचं वगैरे फंक्शन असेल तर ही साडी खूपच छान अशी दिसणार आहे. आणि आजचं हे साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.